नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात फक्त दहाच मिनिटात पुण्याची फेमस मॅंगो मस्तानी कशी बनवायची. चवीला अतिशय छान, मुलांची आवडती ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, चीकसुद्धा पिळून काढलेला आहे. या रेसिपीसाठी आंबे शक्यतो गोड असावेत, केशरी रंगाचे असावेत, म्हणजे साखरेचा सुद्धा कमी उपयोग होतो आणि रंग सुद्धा चांगला येतो. तर या तिन्ही आंब्यांची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे आंबे दोन पद्धतीने कट करून घ्यायचेत. तर सुरुवातीला एका आंब्याचे बारीक काप करून घ्यायचे. तर या पद्धतीने असे बारीक बारीक काप याचे करून घेतले. उरलेल्या दोन आंब्याचे मोठे मोठेच काप करून घ्यायचे, कारण ते आपल्याला मिक्सरलाच लावून घ्यायचे. तर हे पहा, या पद्धतीने यातला एक आंबा बारीक कट करून घेतला. घरीच फक्त दहाच मिनिटात मार्केट स्टाईल ही मॅंगो मस्तानी बनवून तयार होणार आहे. बनवायची पद्धत सुद्धा अतिशय सोपी आहे, लहान मुले सुद्धा ही मॅंगो मस्तानी बनवू शकतात. तर या पद्धतीने दोन आंब्याचे मोठे काप करून घेतले, एका आंब्याचे छोटे छोटे काप करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन आंब्याचे मोठे मोठे काप काढून घेतले. यामध्ये पाव कप साखर घातली, अर्धा पेला थंड दूध घेतले आणि त्यासोबतच एक स्कूप मँगो आईस्क्रीम घेतलं. याऐवजी व्हॅनिला आईस्क्रीम सुद्धा वापरू शकता. दोन ते तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि मस्त क्रीमी असा मँगो मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. आंबा थोडासा कमी गोड असेल तर साखर थोडीशी जास्त वापरू शकता. आता लगेचच मॅंगो मस्तानी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी सुरुवातीला एका ग्लासमध्ये एक ते दोन चमचे बारीक काप करून घेतलेला आंबा घेतला. बदाम, काजू, पिस्ता बारीक कट करून घेतलेले होते. एक ते अर्धा चमचा ड्रायफ्रुट्स यामध्ये घेतले. थोडीशी टुटी फ्रुटी काढून घेतली. आता यामध्ये अर्धा ते एक स्कूप मँगो आईस्क्रीम घेतलं. याऐवजी व्हॅनिला आईस्क्रीम सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये बनवून घेतलेला मँगो मिल्कशेक काढून घेतला. ग्लासच्या वरच्या बाजूला थोडीशी जागा ठेवून मँगो मिल्कशेक भरून घेतला. तर हे पहा, मँगो मिल्कशेकला सुद्धा रंग मस्त आलेला आहे, मस्त क्रीमी बनलेला आहे. आता यावरती पुन्हा एक चमचाभर बारीक काप करून घेतलेला आंबा काढून घेतला. ड्रायफ्रुट्सचे तुकडे आणि टुटी फ्रुटी सुद्धा घेतली. पुन्हा यावरती अर्धा ते एक स्कूप मँगो आईस्क्रीम घेतलं. आणि हे पहा, मुलांची आवडती मँगो मस्तानी फक्त दहाच मिनिटात बनवून तयार झालेली आहे. बनवायला तर जास्त वेळ लागतच नाही, अगदी मार्केट स्टाईल बनवून तयार होते. बाहेरची मँगो मस्तानी खायची गरजच नाही, घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने ही बनवून तयार होते. तर या पद्धतीने ही पुण्याची फेमस मॅंगो मस्तानी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.